हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सगळेजण? आजचं जरा वातावरण बरं आहे, जरा हवा येते तर खूप छान वाटतंय. काल तर खूप गरम होत होतं. कूलर म्हणजे जो मे महिन्यामध्ये पावसाळा झाला तो आता जून हा उन्हाळ्याचा झालेला आहे. सो इथे पोकळ्याची भाजी झालेली आहे. ही आहे चवळीच्या दाण्यांची भाजी आणि इथे केलेला आहे मी झुणका केला होता आज. सो असा स्वयंपाकसुद्धा माझा रेडी आहे. हे बघा, आता हा कसुरी मेथीचा डबा आहे. याला आता लावायचं कसं? आता मी नेहमी पॅक करते, तर इथून ही जी बाजू आहे याला अशी दाबायची, हिला पण व्यवस्थित दाबायचं. आता हे जे वरचं टोक दिसतंय ना, याला मध्ये घालायचं आणि हे बघा, अशा प्रकारे आपल्याला डब्बा लावून घ्यायचा आहे. म्हणजे काय होतं, यात हवा पण जाणार नाही, आपला मसाला पण छान राहतो. आणि हे पडलं, हे बघा, असं असं केलं तरी यातली मेथी जी आहे कसुरी मेथी, ही बाहेर पण येणार नाही. आता याला आपण काही स्टॅपलर लावायचीच गरज आहे का? नाही आहे. नुसता असाच्या असा डबा ठेवू शकतो. हां, चल ठेव. हे पहा, किती मध्ये मध्ये सगळीकडे मध्ये मध्ये करायचं असतं याला. चल ठेव रे. ठेव. पावभाजीच मसाला जास्त आहे आपल्याकडे. झालं झालं, बंद केला. चला जा समोरच्या घरात.
नुसतं माणूस खात जा तू.
बस हो, नरम पाहिजे म्हणजे थोडक्यात.
सोड का? हा, टान टान बघा.
आईला दे, आईला दे, आईला खाऊ दे.
सगळं. हा हा, thank you, thank you. हा सरक व्यवस्थित आवरून झाले. भाज्या आणलाय. ह्याला परवड म्हणतात, माहिती ना परवड? महालक्ष्म्यांच्या डोक्यात ठेवतात, ते कढीत टाकतात त्यावेळेला, त्याची भाजी सुंदर होते. हा.
पडवळ.
पडवळ, पालक, पोकळा, ह्या बाकीच्या भाज्या सगळं आणलंय. इकडचा आता आज हा रिकामा आहे कप्पा. सगळं आवरलं गेलंय. तुला काय पाहिजे? पेढ्यासाठी वाटी आणली आहे का तू? आणि एकदा इकडे बघ, तुला पेढा मिळेल. आधी जांभूळ म्हणून दाखव. शेंबूड की नाही, जांभूळ. <laughs> आणि तू आज कुठलं फ्रुट्स खाल्लं सकाळी? शेंबूड नाही रे, जांभूळ. तुम्हाला कळतंय का शंभूचं जांभूळ म्हणणं? हो हो, थांब थांब, पेढा मी देणार, मी देणार. वाटी घे, वाटी घे. मी देते पेढा, मी देते.
तुला काय औषध?
भाजी पोळी नको त्याला, पेढा खायचा म्हणे मला. भाजी पोळी कोण खाणार आहे? चला आता आम्ही बसतो जेवायला. आंब्याचा रस आहे, नंतर सुजी, मिल्क पावडर, साखर, दूध हे सगळं काढून ठेवलं आहे. यावरून तुम्हाला अंदाज आला आहे का मी काय करणार आहे? सो आज करणार आहे मी रवा आणि सुजी आणि Mango Cake. So guys, चला, आंब्याचा रस जरा शिल्लक होता, म्हटलं आता या शिल्लक रसाचं काय करायचं, म्हणून मी एक प्रयोग करून बघते. मी आज करणार आहे केक. सो चलो.
आणि मी तो केक खाणार आहे.
प्रयोग तुलाच टेस्ट करावा लागणार आहे. टेस्ट त्याला म्हणजे सगळ्यांना.
आधी तू टेस्ट करून घे, मला डायरेक्ट द्यायचं नाही.
असं नाही होणार, असं होणारच नाही.
आधी तू खा, चांगला असला तरच माझ्यापर्यंत येऊ दे, नाही चांगला असला तरच माझ्यापर्यंत आणायचा, नाही तर माझ्यापर्यंत आणायचा नाही.
नाही येणार तुझ्यापर्यंत, वाईट जरी झाला.
अजिबात आणायचं.
बट वाईट होणार नाही, मी मेहनतीने करते, चांगला होईल म्हण.
मेहनत तर सगळेजण करतात.
मी शेफ नाहीये लगेच काय. हे पहा, आता बाकीचं सगळं मिक्स करून झालेलं आहे आणि आता ह्याच्यात टाकायचा आहे मस्त आंबा रस. हे बघा, मला आणि अशी सवय आहे की मला काय करायचंय, नवीन पदार्थ जर करणार असेल ना, त्याला किती साहित्य लागेल, त्याची कृती काय काय आहे, सगळं मी लिहून ठेवत असते. याच्यात दूध, तेल, साखर, आंब्याचा रस सगळं मिक्स करून झालंय. आता यात थोडंसं टाकायचं आहे मिल्क पावडर आणि रवा. आता पुन्हा हे सगळं व्यवस्थित मिक्स करा.
केक टीन ठेवून दिलेला आहे आता आणि आता सिटी काढून घेतली, झाकण लावून घेते आणि 20 मिनटं तरी ठेवायचं आहे. 20 मिनटं झाले आहेत, म्हटलं आता बघूयात. सो केक थोडाफार चिपकतोय आणि अजून मध्यभागीचा तर अजून बाकीचे शिजायचा. पुन्हा झाकण लावते, अजून 5 एक मिनटं होऊ देते. मग खेळा ना, वर नाही जायचं. अभि आलाय आमच्याकडे. शंभू आणि अभिचं आता बॅट बॉल खेळणं झालंय. खेळणं म्हणजे फक्त पसारा आहे, खेळायचं कोणालाच नाही आहे. जा ना अभि, खेळ ना बॅट बॉल, क्रिकेट. हा खेळ ना क्रिकेट. मग बॅट बॉल पेक्षा ना क्रिकेट हा शब्द जवळचा आहे. हा सांग त्याला बॅट बॉल खेळा. बिलकुल लागलेलं नाहीये आणि मस्त झालेला आहे केक. 2 मिनिटं ठेवते पुन्हा आणि मग काढून घेईल. हा काय झालं शंभू? कोण घेऊन गेलं बॅट? कोण घेऊन गेलं तुझी बॅट? अभि बॅट घेऊन गेलाय. अभि आणि तो खेळत होता ना, सो अभि बॅट घेऊन गेलाय. आणि आईने आज काय केलंय शंभूसाठी? Mango cake. इकडे बघ. हो तो आणून देईल. <laughs> धीर नाही आपली बॅट नेली म्हणून. हो हो हो, माझ्या लक्षातच नाही आला गॅस बंद करायचं. पटकन आता बाहेर काढून घेते आणि मस्त झालंय. आप्पा सक्सेसफुल हो गए हम तो आज.
केक बन गया क्या?
केक बन गया हमारा. अरे अच्छा बना दिख रहा है.
आगे देखा क्या?
आत्ता गॅस बंद केलाय. मग हे पाणी ना तुला हवं होतं ना, पिऊन घे ना. हे बघ.
अरे ओ हो, हा
कोणाचा कोणाचा हॅपी बर्थडे? आत्याचा तर काल झाला तुझ्या. आज प्रांजलताईचा वाढदिवस आहे आमच्या इथे. आणि बघा हे बघा केक सही में मस्त बना है. हो हो हो. हा तू हो.
काय बेटा, काय काय हे?
हे काय?
केक.
आज शंभूचा हॅपी बर्थडे करूया आपण. हा गरम आहे, गरम आहे, थोडं गार होऊ दे.
काय म्हणायचं? केक आला की काय म्हणायचं असतं?
फू करतोय तो, फू करतोय.
हो करतोय.
आणि हा कशाचा केक आहे? Mango cake. हा
Mango cake. काय म्हणायचं असतं केक आला की? Happy birthday.
थांबा थांबा.
हो हो, केक आला. हो हो.
मिचक्या, थांब, आणखीन एक आणते. सो मँगो आणि सुजी केक जमला तर छान आहे. स्पंज पण चांगला आला आहे. पहिल्यांदा केलाय मी.
सुंदर झाला.
सो आज आहे ना प्रयोग सक्सेसफुल झालेला आहे.